फार नंतर कापल्यानंतर.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. या ठिकाणी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना या योजनेतून आपल्या जिल्हा परिषदेचे कार्य त्यांच्या संकल्पनेतून
फुल
चलो, सर्वांना अभिनंदन, सर्वांना शुभेच्छा.
जिल्ह्यामधील प्रत्येक शाळेमध्ये क्रीडांगणाचा विकास व्हावा या उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या खेळाच्या गुणवत्तेबरोबरच विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढण्यासाठी जो त्यांचा संकल्प आहे त्या संकल्पनेतून
करू या येस. बीडीओ युवराज, बीडी बाकी कोण माने सरपंच साहेब कुठे? मुख्याध्यापक या तुम्ही.
सुडके सर
येस, खेळणं
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चलबुर्गा,
जरा सरका इकडे, सरका जरा.
हे तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे.
ग्रामपंचायत कार्यालय चलबुर्गा या ठिकाणी सुंदर असं क्रीडांगण उभारण्यात आलेलं आहे.
ठीक आहे. येस, अभिनंदन.
इकडे सर.
या क्रीडांगणाचे जनक ज्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी प्रत्येक शाळेमध्ये क्रीडांगणाचा विकास होणार आहे असे आदरणीय आमचे मार्गदर्शक
चलो, वाह, क्या बात.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय अनमोलजी सागर साहेब यांच्या हस्ते अधिकृतरित्या
ठीक आहे, असंच टाका.
इकडे सर.
या ठिकाणी क्रीडांगणाचा लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटन होत आहे.
थोडं बॅक जाऊन काढा.
क्लॅप गो नाशिकला.
चलो, आता एकदा थोडं बघू कसं आहे.
प्रत्येक शाळेमधील विद्यार्थ्यांच्या खेळाच्या गुणवत्ता आहेत. कार्यक्रम ज्यांच्या मार्गदर्शनाने होत आहे या ठिकाणी
खाली बसून घ्या, बसा खाली.
पर्पज आहेत. मुख्याध्यापक कुठे? हा, हे मुख्य मल्टीपर्पज, फक्त खो खो साठी नाही आहे.
माननीय श्री संतोषजी माने साहेब यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे.
खो खो असो किंवा क्रिकेट, फुटबॉल,
कबड्डीचं केलंच आहे आपण.
मी सर्वांचं खूप खूप मनाने स्वागत करतो.
आणि तुम्हाला आम्ही साहित्य पण देणार.
त्यांची मागणीच आहे ओपन जिमची, पण तिथं करायची आपल्याला.
ओपन जिम तुम्ही दुसरी ठिकाणी करा, हे ओपन ग्राउंड असायला पाहिजे, है ना.
तिथं पलीकडे पलीकडे.
मतलब हे क्रिकेट असो किंवा खो खो, कबड्डी वगैरे जे असतात ना, जे गाव खेड्यामध्ये जे खेळ फेमस आहे त्याच्यासाठी आहे.
व्हॉलीबॉल
आणि मुलांना आम्हाला पटसंख्या कायम ठेवायची. बऱ्याच ठिकाणी जे कमी होतोय, हे एक थोडासा मोटिवेशन फॅक्टर राहणार तुमच्या स्कूलसाठी, है ना. चलो, किती.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत माननीय श्री काशीराम परिहार साहेब यांनी करावं मी त्यांना विनंती करतो. विद्यार्थ्यांचा शारीरिक विकास व्हावा, जिल्हा परिषदेतील विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढावी, शाळेकडे पालकांचा आणि ठिकाणी क्रीडांगणाचा विकास होतोय असे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अनमोलजी सागर साहेब यांचा सत्कार आपल्या गावचे सरपंच माननीय श्री काशीराम परिहार यांच्या हस्ते होत आहे.
सर इकडे बघा,
इकडे इकडे.
साहेब इकडे बघा.
या ठिकाणी पंचायत समिती
तिकडे बरं.
यानंतर गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती औसा माननीय श्री यानंतर केंद्र केंद्र हातखंडा
आणि 4 महिन्यात एक PWI.
माननीय श्री पवार साहेब यांचं स्वागत श्री शेषराव टोंपे सरांना करावे त्यांना विनंती.
ते मराठवाड्याची ना एक युनिक प्रॉब्लेम आहे, बाकी ठिकाणी तेवढी प्रॉब्लेम नाही.
विदर्भात पण असंच होतं.
पण गोंदिया वगैरे खूप चांगली प्रॉब्लेम आहे.
जसं यवतमाळमध्ये होतं, यवतमाळ कायम असंच आपलं.
यवतमाळ, नांदेड.
कुठं टेंडर ज्याच्या पैसे मिळाले की
त्यानंतर विशेष कार्य केलेले मोरे स्नेहल
ते पण मध्ये तसं नाही आहे, मुंबईमध्ये होतोय.
नाही, जमाईमध्ये आपण
यांचं स्वागत मी
हा.
ज्याला गरज आहे त्यालाच देतोय आपण.
सीओ साहेबांना विनंती करतो की त्यांनी मोरे स्नेहल यांचा सत्कार करावा. मॉनिटरिंग करण्याचे काम मोरे स्नेहलजी करतात. स्वभाव
करा तुम्ही काम तिकडे.
काम सगळीकडे चांगलं आहे.
सोशल, त्यामुळे कामाला स्वरूप हे उत्कृष्ट येतं आणि त्यांचे खूप आभार.
चलबुर्गा येथील क्रीडांगणाच्या उद्घाटनाच्या समारंभासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके मार्गदर्शक, लातूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्मान्य श्री अनमोलजी सागर साहेब, ज्यांच्या संकल्पनेतून जसं खेलो इंडिया हा एक प्रकल्प आहे, तसा खेलो लातूर हा एक नवीन प्रकल्प आज या ठिकाणी पूर्ण जिल्ह्यात आणि सुंदर कार्यक्रमाचा साक्षीदार या सगळ्यांना होता हे बाकी आहे सर. आपण जेव्हा सुरुवातीला बैठक घेतली आणि सांगितले की आपल्याला ठराविक शाळा 100 शाळा निवडायच्या, तर आपल्या जवळपास जिल्ह्यामध्ये 168 शाळांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि अजून मागणी वाढतच आहे आपल्याकडं. सर, आमच्या औसा तालुक्यामध्ये 22 शाळांमध्ये आम्ही मंजुरी दिली, त्याच्यापैकी 18 कामं सुरू झालेली आहेत. फक्त थोडंसं ह्या पावसाच्या कार्यक्रमामुळे, नाही तर आमचं आतापर्यंत सगळी कामं पूर्ण झाली असती. आणि सर, आमची तालुक्याची नरेगाची टीम एवढी ऍक्टिव्ह आहे की म्हणजे अतिशय ग्राउंड लेवलवर जाऊन काम करणारी माणसं आहेत ती पोरं सगळी नवीन, त्याच्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने काम होत आहे. येत्या महिनाभरामध्ये आम्ही ही सर्व 22च्या 22 क्रीडांगण पूर्ण करून आपण जे स्वप्न आम्हाला दाखवलं की जिल्हा परिषदच्या शाळांचा पट टिकला पाहिजे, विद्यार्थ्यांना शाळेची गोडी वाटली पाहिजे, अशा पद्धतीने निश्चितच एक शैक्षणिक वातावरण आपल्या मार्गदर्शनाखाली आमची संपूर्ण टीम आम्ही करत आहोत.
सन्माननीय वाघ साहेब देखील आता नवीन आहेत, त्यांच्या देखील मार्गदर्शनाखाली आपण हा असाच गाडा पुढे चालू ठेवणार आहोत. याच्यामध्ये सर आवर्जून मला माने साहेबांचं नाव घ्यावं वाटतं की काल माने साहेब इथं येऊन दिवसभर थांबून गेले. म्हणजे मॉनिटरिंग आम्हाला जिथं जिथं अडचण येईल तिथं कुठंच आम्हाला ते कमी न पडता प्रत्येक ठिकाणी अगदी मायनर गायडन्स देखील माने साहेब करत असतात. सर्वात जास्त कौतुक करावं असं वाटतं सर या ग्रामपंचायतचं. चलबुर्गा ग्रामपंचायतमध्ये कोणतंही काम असेल तर ते वेळेच्या आधी पूर्ण होतं आणि कामाचा दर्जा देखील चांगला असतो. आता हे ग्राउंड थोडंसं आपल्याला हे दिसत नाही, परंतु पावसामुळे हे पडलंय. आम्ही याच्यामध्ये आणखी लाल मातीचा थर आणि आपण दिलेल्या सूचनेप्रमाणे बाजूला विटाचा एक थर देऊन त्याला एक बाउंड्री करत आहोत आणि अतिशय चांगलं काम करतोय. आपण ह्याच्या खेलो लातूरमध्ये 400 झाडांचा आपण बिहार पॅटर्नचं उद्दिष्ट ठेवलं होतं, परंतु आपल्या शाळेमध्ये इथं 600 झाडांचं बिहार पॅटर्न झालं. आणि जर आपण ही झाडं पाहत आहात ना, त्याच्यावरती टॅग लावलेला आहे, म्हणजे एका विद्यार्थ्याला 5 झाडं, तर ते पालक तो विद्यार्थ्याला दिले की विद्यार्थी त्या झाडाची काळजी घेतात. आणि सर इथल्या शिक्षकांचं देखील कौतुक करावं तेवढं थोडं आहे की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये 2018 मला वाटतं ज्यावेळी इथं आले शिक्षक की झाडं खूप लहान होती, म्हणजे बिस्लेरीच्या बाटल्या अशा टाकून त्याच्यामधून थेंब थेंब पाणी सोडत होती, ते पाणी जगलंय. आणि आता पाण्याची सोय ग्रामपंचायतीने आपल्याला कनेक्शन दिल्यामुळे अतिशय चांगलं परिसर जर पाहिला तर म्हणजे आपल्याला बसायला सुद्धा प्रसन्न वाटतं असा परिसर झाला आहे. आणखी एक सर आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की ह्या क्रीडांगणामुळं जे माजी मुख्यमंत्री शाळा जी आहे त्याच्यामध्ये मार्क वाढल्यामुळे शाळा ही तालुक्यामध्ये पहिली आहे. आणि शाळेला आता 3 मार्काचं बक्षीस मिळालं. त्याच्याबद्दल मी संपूर्ण शिक्षकांचं, ग्रामपंचायतीचं मनापासून अभिनंदन करतो. सरांनी खूप वेळात वेळ काढून आपल्याला दिला आणि सरांचं मार्गदर्शन म्हणजे मला वाटतं महाराष्ट्रात फक्त लातूर एकमेव जिल्हा आहे की जिथं जिल्हा परिषदच्या शाळांना आपण क्रीडांगण देतोय आणि अशा पद्धतीचं निश्चितच सर हा पॅटर्न म्हणजे औसामध्ये खूप सारे पॅटर्न होतात, पण आपल्या मार्गदर्शनाखाली हा क्रीडांगणाचा पॅटर्न निश्चितच राज्यामध्ये यशस्वी होईल याच्यामध्ये शंका नाही. पुन्हा एकदा मी सर्वच मान्यवरांचं, डेप्युटी सीईओ साहेब असतील, माने साहेब असतील, सर्वांचं मनापासून स्वागत करतो, सर्वांचा आभार व्यक्त करतो, आमच्या नरेगाच्या टीमचं कौतुक करतो, ग्रामपंचायतचं कौतुक करतो आणि ह्या चिमुकल्यांना पुढच्या शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आज आम्ही हे उद्घाटन जे केलेलं आहे आता क्रीडांगणचं, हे अराउंड 2-3 महिन्या अगोदर, I think लोकसभाचे निवडणुकीच्या अगोदर हे आमचं एक नियोजन झाला होता की काही ना काही नवीन आपल्याला करायचे शाळेमध्ये. तर बांधकाम आणि बाकीचा तर विषय होत राहतोय, पण मला असा एक उपक्रम राबवायचा होता ज्याचे इम्पॅक्ट एक नाही 2-3 मल्टीफोल्ड असेल. तर त्याच्यासाठी आम्ही क्रीडांगणच्या एक मोहीम हातात घेतली. आणि क्रीडांगण फक्त एक खेळण्यासाठी नाहीये, तर क्रीडांगणचा मेन उद्देश होता सुरुवातीपासून की ते रोजगार उत्पन्न होणार, पहिली गोष्ट. दुसरं, एकदा क्रीडांगण तयार झालं तर तुमची पटसंख्या पण कायम राहणार आणि शाळेला येण्यासाठी जे एक आवड इच्छा असते लोकांची, मुलांची, ते पण वाढेल. तर ते 2-3 उद्देश होते या कार्यक्रमाचे, मोहिमाचे. ते जे मला आता दिसते ते नक्की राबवणार आणि की हासिल पण होणार. सर्वप्रथम मी एक गावाच्या सरपंचाच्या, ग्रामपंचायतच्या मी आभार मानतो की त्यांनी हे हातात घेतली मोहीम आणि खूप चांगल्या पद्धतीने राबवली आणि आज पूर्ण लातूर जिल्ह्याच्या उद्घाटन आम्ही औसाचे तुमच्या गावापासून केलं, तर त्याच्यासाठी तुमचं अभिनंदन. त्याचबरोबर मी मानेच्या पण इथे कौतुक करतो की त्यांनी ॲक्च्युली सुरुवातीपासून खूप मेहनत घेतली. त्यांनी प्रत्येक साईट व्हिजिट केली, सरपंच सोबत त्यांनी चर्चा केली आणि टीओ, तुमची पूर्ण मनरेगा टीम, तुमचं पण अभिनंदन. तुमच्याकडे हे तुमचं खूप चांगलं कॉन्ट्रीब्युशन आहे या मोहिमेमध्ये माने. त्याचबरोबर बीडीओ, सुरुवात आम्ही तीन तीन दोन तीनदा आम्ही मीटिंग घेतली याच्या आपल्या क्रीडांगणचे प्रोग्रेससाठी. आणि औसानी तर आता बीडीओ साहेबांनी सांगितलं की या गावामध्ये प्रत्येक मोहीमची प्रोग्रेस चांगली आहे. तर जिथे जिथे गाव ग्रामसेवक आणि सरपंच खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे, तिथे बीडीओचं काम थोडासा इझी होऊन जाते. तर I think हे चांगलं एक्झाम्पल आहे की जिथे गावानी पुढाकार घेतला आणि बीडीओची सक्सेस झाली. तर I think हे गावाचा एक सक्सेस आहे आणि सक्सेस मॉडेल आहे. आणि शेवटी लातूरमध्ये लातूर पॅटर्न फार फेमस आहे, औसाचा एक युनिक पॅटर्न आहे औसा पॅटर्न. तर I think हे क्रीडांगण एक शालेय क्षेत्रामध्ये हे सुद्धा एक नवीन पॅटर्न होऊ शकते महाराष्ट्रासाठी, अशी माझी अपेक्षा आहे. आणि हे तुमच्यावर डिपेंड करतोय की तुमची मनरेगा टीम, बीडीओवर, की तुम्ही अजून किती ठिकाणी हे राबवणार. आता आम्ही सुरुवातीला लातूर जिल्ह्यामध्ये 100 ठिकाणी सुरू केलं होतं हे मोहीम आणि मला खूप चांगला प्रतिसाद पण मिळाला की प्रत्येक लोकांना हे शासकीय शाळा पाहिजे. तुम्ही आम्हाला जागा द्या, तुम्ही काम करा, आम्ही तुम्हाला प्रत्येक ठिकाणी देतो. आम्हाला अजिबात त्याच्यामध्ये शंका नाही. तर परत हे क्रीडांगणसाठी, मोहिमेसाठी अभिनंदन, सर्वांचा आभार की हे तुमच्यामुळे झालंय, कारण की याच्यासाठी आम्ही फंड देत नाही, ते मनरेगाच्या माध्यमातून झालंय. तुम्ही काम केलंय, तुमचं तुम्हाला पैसे मिळणार मनरेगाच्या माध्यमातून आणि एक क्रीडांगण हे मुलांना आम्ही देणार. तर ह्या I think इससे अच्छी कोई स्कीम नहीं हो सकती, जहाँ पे शासन का पैसा भी, मतलब हमने कोई डीपीसी से सेस से आपको पैसा नहीं दिया, मनरेगाच्या माध्यमातून आम्ही सगळे पैसे दिले तुम्हाला आणि तुम्हाला पैसे मिळणार. आणि त्याच्यानंतर हे पूर्ण स्कीम आम्ही मुलांना हे देणार खेळण्यासाठी आणि त्यांच्यासाठी आहे. तर बाकी जे बांधकाम आम्ही करतो, रोडचे बांधकाम, शाळेचे बांधकाम, अस्पतालचे बांधकाम, रुग्णालयाचे बांधकाम, ते त्याचा विषय वेगळा राहतोय, त्यांची सर्व्हिसेस वेगळी आहे. पण हे एकमेव आहे जिथे जास्त खर्च पण झाला नाही आणि मुलांचा फायदा पण होतोय. तर हे मला खूप आनंद वाटतोय की अशी नाविन्यपूर्ण उपक्रम सक्सेसफुल झाला लातूरमध्ये. त्याच्यासाठी सर्वांचं अभिनंदन आणि शुभेच्छा. बहुत बहुत धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद लातूर या.
योजना.
क्रीडांगणामुळे मार्क मिळाले सर आम्हाला सगळे.
तर सर, आपल्या हस्ते हे प्रमाणपत्र द्यावं. तर याच्या
सुडके सर.
आदरणीय BDO साहेब, BO साहेब, मुख्याध्यापक,
मुख्याध्यापक
हे पिलो.
सरपंच या सर्वांचाच मोठा सहभाग आहे.
रेकॉर्डिंग कर,
आणि त्याच्यामध्ये जे शेवटच्या क्षणाला जे अंतिम गुणांकन झालं त्याच्या क्रीडांगणाच्या गुणांकनामुळे ही
रेकॉर्डिंग करायचं नीट घे, फोटो बी घ्या.
तालुक्यात
प्रथम शाळा आली सर.
या. कसं येणार?
घेतील का बोट लावून बरं कुठेच.
मुख्याध्यापक का या?
एका मार्कामुळे आमची शाळा चालली होती. तुमचं क्रीडांगण मिळाल्यामुळे आम्हाला पहिला नंबर मिळाला.
माझं क्रीडांगण नाही आहे, हे तुमचं क्रीडांगण आहे.
मागं थोडंसं, मागं सरकून घे बेटा.
अभिनंदन, अभिनंदन सर्वांना.
तसं थांबा.